नमस्कार, मी कवी ArunV. Deshpande आपल्याशी संवाद साधतो. मित्र हो, चातुर्मास लेखन अभिवाचन या उपक्रमात शरण समर्था जाऊ या माझ्या भक्ती कविता संग्रहातील पुढच्या दोन कविता मी आज सादर करतोय. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पहिल्या कवितेचं शीर्षक आहे दीप लावा अंतरी समर्था. संकटे कोसळता ते कधी मती कुंठित आमची होते. संकटे कोसळतात ते कधी मती कुंठित आमची होते. मन हताश होऊनी जाते आणि चरणी तुमच्या येते. मन हताश होऊनी जाते आणि चरणी तुमच्या येते. शब्दावरचा उडे विश्वास माणूस परका माणसास. शब्दावरचा उडे विश्वास माणूस परका माणसास. मन झाले घाबरे हे आता, मन झाले घाबरे हे आता आणि चरणी तुमच्या येते. धनप्राप्तीची लालसा सदा, धनप्राप्तीची लालसा सदा मनी मनावर दाटून येते. मागणे हेच मागण्या पुन्हा आणि चरणी तुमच्या येते. दीप लावा अंतरी समर्था, दीप लावा अंतरी समर्था, काळोख आता फार झाला. दीप लावा अंतरी समर्था, काळोख आता फार झाला. मस्तकी ठेवा हात तुमचा, मस्तकी ठेवा हात तुमचा, आमची दया तुम्हाच येते. मागणे हेच पुन्हा आणि चरणी तुमच्या येते, चरणी तुमच्या येते. यानंतर आपण करूया आरती श्री समर्थांची. करुनिया ज्योती लोचनांची, करुनिया ज्योती लोचनांची, करूया आरती श्री समर्थाची.
पाहुनिया मूर्ती श्री समर्थांची, मन आनंदे भरुनिया येते. पाहुनिया मूर्ती श्री समर्थांची, मन आनंदे भरुनिया येते. मनात भरती हो उत्साहाची, मनात भरती हो उत्साहाची, करूया आरती श्री समर्थांची, करूया आरती श्री समर्थांची. भक्त येती नित्य दर्शनासी, भक्त येती नित्य दर्शनासी, करुणा भाकिती श्री चरणांसी, करुणा भाकिती श्री चरणांसी. गोडी लागली समर्थ नामाची, गोडी लागली समर्थ नामाची, करूया आरती श्री समर्थांची, करूया आरती श्री समर्थांची. करुनिया ज्योतिलोचनांची, करूया आरती श्री समर्थांची, करूया आरती श्री समर्थांची. स्वामी सद्गुरू समर्थ महाराज की जय. आपला या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद लाभावा ही इच्छा आहे. विनंती आहे की माझ्या या चॅनलला आपण लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब जरूर करावं आणि हा प्रतिसाद वाढत जावा ही श्री समर्थ चरणाचे मी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांना आज चतुर्थी आहे, त्यानिमित्ताने शुभ दिन शुभेच्छा देतो. स्वामी समर्थ महाराज की जय.